Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
चे आदरणीय आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे मनोगत दोन शब्दात व्यक्त करतील.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून शिवसेनेचे मुख्य नेते आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे संसदीय गटनेते सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना अभिवादन करून आज या नगरसेवकांच्या प्रवेशाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असणारे स्वतः सन्माननीय शिंदे साहेब, माजी आमदार सन्माननीय जयश्रीताई जाधव, शारंगधरजी देशमुख, नाना कदम, खास करून आजच्या या हा जो कार्यक्रम ज्यांच्या नियोजनातून झालेला आहे ते आपले पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर, सुनीलजी कदम, सन्माननीय साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. खऱ्या अर्थानं साहेब, आज कोल्हापुरात शिवसेनेला एक दक्षिण विभागामध्ये फार मोठी ताकद मिळाली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण शारंगधर देशमुख हे व्यक्तिमत्व असं आहे की त्यांनी आजपर्यंत काँग्रेसची धुरा एक हाती सांभाळलेली आहे आणि म्हणूनच बरेच नगरसेवक निवडून आणण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता. आज आपण 25 नगरसेवक या ठिकाणी प्रवेश करतोय. पुढच्या टप्प्यामध्ये साहेब लवकरच आणखीन 25 नगरसेवक आपल्याकडे प्रवेश करणार आहेत. आम्ही सर्वजण या कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक ताकदीनं सर्वजण मिळून लढवणार आहोत आणि निश्चितपणे मी आपल्याला खात्री देतो, कोल्हापूर महापालिकेचा महापौर तर शिवसेनेचा होणारच आहे, पण पुढच्या काळामध्ये उत्तर आणि दक्षिण हे दोन्ही आमदार शिवसेनेचे असतील, एवढी मोठी ताकद आज शिवसेनेची निर्माण झालेली आहे. आपला असाच आशीर्वाद प्रेम आमच्यावर राहून दे एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.